नाना पाटेकर म्हणतात की नगरसेवक झाला तरी तो करोडपती होतो आणि त्यांची चौकशी का नाही होत? का रे, माझा व्हिडिओ हे केलंस तर त्यांची चौकशी का नाही होत, असं त्यांनी डायरेक्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर त्यांना विचारलं, मुलाखतीमध्ये विचारलं. त्यांनी काही उत्तर दिलं नाही, कारण उत्तर देण्याजोगं नाही आहे. कारण बहुतेक सरकारमधील नेते, आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक, जिल्हा परिषद जेवढे कोणी राजकारणात जातात त्यांच्या दृष्टीने राजकारण हे पैसे कमवण्याची जागा आहे, म्हणून ते पैसे कमवतात आणि त्यांना माहीत नाही आहे ते की हे कायदेशीर नाही आहे. जे पैसे कमवतात ते कायदेशीर नाही. आणि नाना पाटेकर सारख्या सामान्य माणसाच्या, तुमच्या आमच्या सामान्य माणसाचे पैसे कायदेशीर असतात, म्हणून शंभर रुपये कमवले तर त्याच्यात तीस रुपये टॅक्स जातो आणि वर पुन्हा सतरा अठरा टक्के जी एस टी जाते. हा जो विषय नाना पाटेकरनी घेतला होता त्याचा उपयोग म्हणजे त्यांच्यासमोर सांगून काही होणार नाही, चौकशी लागणार नाही, ते चौकशी करत नसतात कारण ते त्याच्यातूनच आलेले असतात. म्हणून आता आम समाजातील नागरिकांनाच जागा व्हावा लागेल आणि आम समाजातील नागरिकांनीच याच्यावर उपाय करावा लागेल आणि त्यासाठी आम समाजातील नागरिकांना सैनिक समाज पार्टीने उपाय सुचवला आहे. सैनिक समाज पार्टीने यांना एकत्र करून, आम समाजातील नागरिकांना एकत्र करून या राजकारणातील घाण साफ करायचे ठरवलं आहे. आणि ही एवढी घाण झाली, एवढी घाण झाली की त्याच्यामुळं सामान्य माणसाला सुद्धा गुदमरून चाललं आहे आणि सामान्य माणसाला सुद्धा त्याच्यावर उपाय सुचना, म्हणून सैनिक समाज पार्टी पुढे आलेली आहे. आणि सैनिक समाज पार्टीने जे उपाय सुचवले आहेत, अल्प खर्चात निवडणुका, तज्ज्ञ, क्वालिफाईड, इंटेलिजंट, तत्त्वज्ञानी माणसाला सरकारमध्ये घ्यायचं आहे आणि सरकार चालवायचं आहे. आणि ही सर्व भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, वंशवादी प्रवृत्तीच्या आणि गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना सत्तेबाहेर करावंच लागेल आणि राजकारणातून हद्दपार करावं लागेल. तेव्हाच्या देशामध्ये खरी लोकशाही, जनतेचं सरकार येणार आहे आणि जनलोकतंत्र येणार आहे. जनलोकतंत्र म्हणजे जनतेचं, जनतेने जनतेसाठी चालवलेलं सरकार येणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने हे जो आंदोलन सुरू केलं आहे याला महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेकडून सकारात्मक प्रतिसाद येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.